एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार, कृषी आयुक्तांच्या समितीची सरकारला शिफारस, गैरव्यवहारांमुळे होणार मोठा निर्णय. मंडळी, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी, पिक विमा योजना होणार बंद. एक रुपयात पीक विमा योजनेचे गैरव्यवहार झाल्याची प्रकरणं अनेक उघडकीस आली होती. आता ही योजना बंद करण्याबाबत शिफारस सरकारला करण्यात आल्याची माहिती आहे. राज्यात शिवसेना भाजप महायुतीचं सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात एक रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली. 2023-24च्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करून त्या योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. या योजनेला सर्वसमावेशक पीक विमा योजना हे नाव देण्यात आलं. या योजनेद्वारे केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरला जायचा आणि शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून अर्ज पीक विम्याचा दाखल करता येत होता. आणि या योजनेचा फायदा लाखो शेतकऱ्यांनी घेतलेला सुद्धा आहे आणि भविष्यात घेणार सुद्धा होते. मात्र आता एक बातमी समोर येते, धक्कादायक बातमी समोर येते की ही पीक विमा योजना बंद होण्याच्या मार्गावर, सरकार लवकरच घेणार मोठा निर्णय. आता या योजनेत गैरव्यवहार झाल्याची अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि त्यामुळे या योजनेत बदल करण्यासंदर्भात सुद्धा शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीनं राज्य सरकारला दिल्याची माहिती आहे. या संदर्भात अनेक वृत्तवाहिन्यांनी सुद्धा बातमी दिलेली आहे. एका आमदारानं पीक विमा योजनेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात केला होता. त्यांनी बीड, धाराशिव जिल्ह्यात पीक विमा घोटाळा झाल्याचा आरोप सुद्धा केला होता. धाराशिव जिल्ह्यात एक FIR सुद्धा झाला होता. 22 CSC सेंटरवरून घोटाळा झाला होता. ते सेंटर परळी तालुक्यातील सुद्धा होते. 3000 हेक्टरचा विमा भरणारे अनेक शेतकरी काही तालुक्यांमध्ये होते अशी माहिती आहे. पीक विमा योजनेत मूळ शेतकऱ्यांच्या नावावर दुसऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेसाठी अर्ज केल्याचं सुद्धा उघडकीस आणलं होतं. जलसंपदा, महावितरण, जंगल, गायरान जमीन, वन खात्याच्या जमिनीवर पीक विमा भरल्याचा दावा या आमदारानं विधानमंडळामध्ये केला होता. CSC केंद्रांना यामुळे लाभ झाला होता. बीड जिल्ह्यातील CSC केंद्रावरून बीड, धाराशिव, परभणी, नांदेड जिल्ह्यातील पीक विम्याचे अर्ज दाखल करण्यात आले होते आणि या योजनेत CSC केंद्र चालकांना 40 रुपयांची रक्कम मिळत होती. त्यामुळे या योजनेचा अधिक लाभ CSC केंद्र चालकांना झाल्याचं सुद्धा समोर आले. बोगस अर्ज भरणाऱ्या केंद्र चालकांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा माहिती आहे. सरकार या एक रुपया पीक विमा योजनेमध्ये बदल करू इच्छित आहे. पीक विमा बंद करणं सरकारला या काळात तरी परवडू शकत नाही. कृषी आयुक्तांच्या समितीनं सर्वसमावेशक पीक विमा योजनेसाठी एक रुपयानं ऐवजी ते शुल्क 100 रुपये करावं अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि या बदलाबाबत, या योजनेतील बदलाबाबत येत्या काळात कोणता निर्णय घेण्यात येतो ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.